नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपण कॉमन टेबल एक्सप्रेशन्स म्हणजे C T E बघणार आहोत. आतापर्यंत आपण बऱ्याचशा गोष्टी बघितल्या इंटरमिजिएट एसक्यूएल मध्ये, बिगिनर एसक्यूएल मध्ये. इंटरमिजिएट एसक्यूएल मध्ये आपण एक सब क्वेरी कन्सेप्ट बघितली होती, जिथे आपण सब क्वेरी फ्रॉम क्लॉज मध्ये कसे यूज करतो ॲज अ टेम्पररी टेबल म्हणून, तर ते बघितलं होतं. त्यासाठी आपण काय केलं होतं ना, सिलेक्ट स्टार फ्रॉम आणि मग असं हे देऊन त्याला एक अलायस देऊ शकतो, एक टेम्प सब क्वेरी असं नाव देत होतो आपण. आणि हे केल्यानंतर आपण याला रन करू शकतो आणि मग त्यानंतर हे जे आहे की याचा जो रिझल्ट आहे तो असा डिस्प्ले होतो. जे दोन तीन दोन टेबल आहे, एम्प्लॉई डेमोग्राफिक्स आणि एम्प्लॉई सॅलरी, याला जॉईन करून त्याचे वेगवेगळे कॅल्क्युलेशन्स आपण डिस्प्ले केलेले आहे इथे. तर आता हे सेम क्वेरी म्हणजे सेम आपण कशा पद्धतीने करू शकतो, म्हणजे सब क्वेरी न यूज करता, म्हणजे थोडं सिम्पलर पद्धतीने कसं करू शकतो की आता इथं कसं आहे की सिलेक्ट स्टार फ्रॉम केलं, मग त्यानंतर इथं दिलं आणि मग त्यानंतर एक एल I दिला. पण याच्याऐवजी आपण एक कॉमन टेबल एक्सप्रेशन म्हणून जी कन्सेप्ट आहे ती पण यूज करू शकतो. त्यासाठी काय करायचं ना की याला मी आता कॉपी करतोय फक्त, आणि इथे आपण इथे आपण काय म्हणायचं की with C T example one असं मी म्हणतोय ॲज, म्हणजे आता ह्या हा एक सिंटॅक्स आहे, स्पेसिफिक सिंटॅक्स आहे. कॉमन टेबल एक्सप्रेशन जर यूज करायचे असेल तुम्हाला, कॉमन टेबल एक्सप्रेशन्स पण असे टेम्पररी टेबल क्रिएट करू शकतात. म्हणजे जसे की आपल्याला काही कॅल्क्युलेशन्स करायचे आहे बेस्ड ऑन एकापेक्षा जास्त टेबल असतील किंवा फक्त एकच टेबल असतील तरी त्याच्यावरती आपल्याला काही कॅल्क्युलेशन करून आपण क्वेरी बनवली आणि ती कॉम्प्लिकेटेड क्वेरी झालेली आहे आणि तिला आपण ॲज अ सी टी म्हणून नेक्स्ट यूज करू शकतो. त्यासाठी आपल्याला विथ हे फंक्शन स्टा कीवर्ड आहे तो यूज करायचा आणि त्यानंतर हे नाव आपण काही देऊ शकतो. सिटी अंडरस्कोर एक्झाम्पल द्या किंवा फक्त एक्झाम्पल वन दिलं तरी चालेल, किंवा सिटी अंडरस्कोर एम्प्लॉई द्या, काही चालेल. म्हणजे असं दिलं मी आणि त्यानंतर मग एक ब्रॅकेट येणार की जिथे आपल्याला जी क्वेरी आपली आहे ती क्वेरी आपल्याला इथे यूज करायची. म्हणजे जी सब क्वेरी आहे किंवा जी आपण क्वेरी बिल्ड केली आहे ती आपण इथे या दोन ब्रॅकेटमध्ये टाकायची. आता सिटीचं कसं असतं ना की वरती आपण लिहिल्यानंतर आपल्याला लगेच ती त्याच्या खाली आपल्याला ॲक्सेस करावं लागते किंवा यूज करावं लागते. म्हणजे आपण असं सिटी एम्प्लॉई हा create as a C T create केलंय आणि त्याला आपण दुसरीकडे यूज नाही करू शकत. ह्या ब्रॅकेट नंतर लगेच आपल्याला select star from C T employee असं करू शकतो आणि याच्यातून आपल्याला मग हा असा रिझल्ट येऊ शकतो. ही ॲव्हरेज सॅलरी वगैरे आहे. आता याच्या ह्या दोन रोज आहेत जे काय याचा आपल्याला जर ॲव्हरेज काढायचं असेल तर आपण काय कसं करू शकतो, इथे ॲव्हरेज ऑफ ॲव्हरेज सॅलरी हे जे लेबल आहे हे लेबल मी इथे यूज करू शकतो आणि ॲव्हरेज फंक्शन काढू शकतो. सिमिलरली ह्या मॅक्स सॅलरीचं पण आपण ॲव्हरेज काढू शकतो, म्हणजे आणि त्याला मी रन करू शकतो. आता इथं बघायचं आहे, जेव्हा आपण रन करू तेव्हा त्याच्या बरोबर त्या दोन्ही यांचं जेवढे हे होते, व्हॅल्यूज होते, दोन रोज होते, त्याचे आपण ॲव्हरेज काढलेलं आहे आणि ते इथे डिस्प्ले केलेलं आहे. आता याला जर बघितलं तर हे खूप सिम्पलर पद्धतीने आहे. सब क्वेरी पण यूज केले जातात, परंतु सब क्वेरीमध्ये आपल्याला हे पूर्ण लिहा, त्यानंतर एक एल द्या, तर त्या पद्धतीने आपण हे विथ सी टी जे आहे ते आपण सिम्प्लिफाईड पद्धतीने लिहू शकतो. आणि रिअल टाइम प्रोजेक्टमध्ये बऱ्याचशा डेटा डेटा अनालिस्टच्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला हे C T common table expression use करावं लागतात. आणि पॉवरफुल फीचर आहे, जसं की आपण टेम्पररी टेबल क्रिएट करतो म्हणतो, परंतु हा टेम्पररी टेबल म्हणजे काय, असं काय फिजिकल टेबल इथं क्रिएट होत नाही. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ह्या टेबलच्या लिस्टमध्ये असं काही नावाचा टेबल आलेला नाही की सी टी अंडरस्कोर एम्प्लॉई. हा एक व्हर्च्युअल टेबल क्रिएट करू होतो किंवा डिराइव्ह टेबल क्रिएट होतो आणि तो आपण मग रेफर करू शकतो आपल्या याच्यात एस क्यू एल क्वेरीजमध्ये. आता दुसरी पद्धत आहे याच्यात. आता एक अजून एक सांगायचं की याच्यात तर आपण इथं त्याला हे जे नाव दिलेले आहे ॲव्हरेज सॅलरी ते आपण इथं पण ब्रॅकेटमध्ये देऊ शकतो डायरेक्टली, म्हणजे आयडेंटिफाय करण्यासाठी जेंडर, मग त्याच्यानंतर ॲव्हरेज मॅक्स सॅलरी, मिन सॅलरी आणि काउंट सॅलरी असं आपण देऊ शकतो. आणि मग त्याला आपण इथं खाली रेफर करू शकतो इथे. म्हणजे सिम्प्लिफायसाठी आपल्याला जर असं वाटलं की याचं काहीतरी वेगळंच नाव आहे, पहिल्या कॉलमचं याचं काहीतरी वेगळं नाव आहे, मग या वेगळ्या नाव आहे, मला इथं चांगलं अजून चांगलं नाव द्यायचं आहे, मग ते आपण इथं वेगळ्या पद्धतीने देऊ शकतो आणि याला रन करू शकतो similar way whatever it is. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे सी टी क्रिएट करू शकतो. आता एक दुसरी पद्धत आहे की जिथं आपल्याला आता आपण एकाच क्वेरीमध्ये दोन टेबल जॉईन केले, परंतु अशा वेळेस कधी कधी असंही असू शकतो की दोन वेगवेगळे टेबल आहे, त्यांच्यात एक कॉमन की आहे आणि ते आपल्याला जॉईन करायची with the help of C T. म्हणजे दोन सी टी आपण कसे जॉईन करू शकतो ते आता बघूया. त्यासाठी काय करायचं की आपल्याला विथ सी टी एक्झाम्पल one असं मी म्हणतोय, आणि त्यानंतर आपण इथं काय करू शकतो की ब्रॅकेट देऊ शकतो, त्यानंतर कॉमा द्यायचा आहे आणि मग सी टी एक्झाम्पल टू असं म्हणू शकतो. मग त्याच्यानंतर त्याची क्वेरी म्हणजे, आणि मग आपण खाली याला जॉईन करूया. तर आता इथं आपण जे म्हणणार आहे की इथं आपल्याला कोणती क्वेरी लिहायची, तर ह्या select star from select star from किंवा आपण इथं म्हणू शकतो की select star from employee demographics.
याच्यात आपल्याला काय करायचं आहे, where let's say birth date एक ॲज द्यावं लागेल, कारण इथे जेव्हा रेट दाखवतोय म्हणजे काहीतरी आपलं चुकलेलं आहे. इथे ॲज राहिलेला होता मला. Birth date is greater than let's say nineteen eighty zero one zero one हे देतोय मी, जिथं मला फक्त की या क्वेरीमधून डेटा येतोय तो नाईन्टीन एटीचा. इथं मी आता याच्यात जे आहे employee underscore I D gender comma birth date हे कॉलम्स घेतोय फक्त, जेणेकरून आपल्याला या एकोणीसशे ऐंशीच्या पुढचे जेवढे एम्प्लॉईज असतील त्यांचे डिटेल्स येतील. आणि आता इथे आपल्याला सी टी एक्झाम्पल टू मध्ये इथे पण आपल्याला काय करायचं की ही जी क्वेरी एक आहे, आता लक्षात घ्या की मी काय केलेलं आहे, ए ही पहिले सी टी झाली, ही दुसरी मी सी टी ए क्रिएट करतोय, जिथं मी select let's say employee I D, आता इथं मला ॲज द्यावं लागेल दरवेळेस, म्हणजे सी टीचं नाव दिल्यानंतर ॲज द्यावं लागेल. Select employee underscore I D salary from आपण एम्प्लॉई सॅलरी ह्या टेबलमध्ये, आणि इथं आपण एक filter condition where salary is greater than fifty thousand असं म्हणतोय. आता हे झाल्यानंतर दोन झालेले, आता हे आपण इथेच या सिटी इथं एंड झाली, दोन सिटी आपण क्रिएट केली, मग यांना ऍक्सेस करायचं किंवा यांच्यातून डेटा रिट्रीव्ह करायचा, याला आपण जॉईन करू शकतो. Select star from C T example one, मग याला जॉईन करायचं, जॉईन सिटी एक्झाम्पल टू, कशाच्या बेसिसवर जॉईन करायचं, ऑन करायचं. आणि मग हे जे आहे सिटी एक्झाम्पल वन म्हणजे याच्यात जी एम्प्लॉय I D field आहे इथं आपण रिट्रीव्ह केलेली आहे, त्या दोन्ही कॉमन आहे याच्यात, मग त्यामुळे आपण तिथे घेऊ शकतो की ज्या कॉमन फील्ड्स आहेत त्याच्या बेसवरती आपण याला जॉईन करू शकतो. आणि असं हे झाल्यानंतर आता आपल्याला काय होईल की जो काही डेटा आहे तो आपण अशा पद्धतीने रन करू शकतो, जिथे आपल्याला तुम्ही बघू शकता की जे रेकॉर्ड्स आहे बर्थ डेट ऐंशीच्या पुढे जे ज्यांचे आहे त्यांचं आणि सॅलरी पन्नास हजारच्या पुढं, अशा दोन टेबलमधून डेटा फिल्टर आउट होऊन येतो. अशा पद्धतीने आपण दोन सिटी कंबाईन करू शकतो आणि ते जॉईन करू शकतो आणि ते आपण यूज करू शकतो इन सिंगल क्वेरी. तर अशा पद्धतीने हे सी टी फंक्शन जे आहे ते खूप पॉवरफुल आहे आणि बऱ्याच वेळा रिअल टाइम प्रोजेक्टमध्ये आपल्याला यूज करावं लागतं. तर तुम्ही याची प्रॅक्टिस करा, तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंटमध्ये टाका.